श्री गोपाळ लक्ष्मणराव अत्तमवाड यांचा सेवापूर्ती निरोप समारंभ उत्साहामध्ये साजरा. याबाबत सविस्तर बातमी अशी की, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, नांदेड येथील कार्यरत अधिकारी श्री गोपाळ लक्ष्मणराव अत्तमवाड यांच्या सेवापूर्तीनिमित्त आयोजित निरोप समारंभ अत्यंत उत्साहामध्ये व भावनिक वातावरणामध्ये पार पडला. हा कार्यक्रम मंजू पॅलेस हॉटेल, MIDC, Nanded या ठिकाणी दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री विनय धनबहादूर, प्रभारी अधीक्षक अभियंता तथा कार्यकारी अभियंता, महावितरण शहर विभाग, नांदेड हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री बळवंत बोतकर, अतिरिक्त कार्यकारी अभियंता यांनी उपस्थिती लावली. यावेळी मान्यवरांनी आपल्या भाषणातून श्री अत्तमवाड यांनी आपल्या दीर्घ सेवा काळामध्ये प्रामाणिकपणा, कर्तव्यनिष्ठा व शिस्तबद्ध कार्यपद्धतीने महावितरणच्या कार्यात मोलाचे योगदान दिल्याचे गौरवोद्गार काढले. कर्मचारी व अधिकाऱ्यांमध्ये समन्वय साधून काम करण्याची त्यांची शैली प्रेरणादायी असल्याचेही यावेळी नमूद करण्यात आले. सेवेमध्ये असताना ग्राहकाभिमुख कामकाज, वेळेचे काटेकोर नियोजन तसेच प्रशासनाशी सुसंवाद ही त्यांची प्रमुख वैशिष्ट्ये होती. त्यांच्या कार्यामुळे अनेक अडचणींचे निराकरण होऊन महावितरणच्या प्रतिमेत सकारात्मक बदल घडून आला, असेही यावेळी सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी श्री गोपाळ अत्तमवाड यांचा शाल, श्रीफळ, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. आपल्या मनोगतात त्यांनी सहकारी अधिकारी, कर्मचारी व प्रशासनाचे आभार मानून भविष्यातही सामाजिक कार्यात सक्रिय राहण्याचा मानस व्यक्त केला. या सेवापूर्ती निरोप समारंभाला महावितरणचे अधिकारी, कर्मचारी, हितचिंतक व कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, नांदेड यांच्या वतीने करण्यात आले होते.
सर्वप्रथम नमस्कार. आज गोपाळराव अत्तमवाड साहेब महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीमध्ये तंत्रज्ञ पदावर होते. त्यांचा आज सेवापूर्ती गौरव समारंभ आज मंजुषा पॅलेस या हॉटेलमध्ये महावितरण कार्यालयातर्फे साजरी करण्यात आलेला आहे. त्याबद्दल महावितरणचे वरिष्ठ अधीक्षक, प्रभारी अधीक्षक अभियंता विनय गणबहादूर साहेब, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून बोधनकर साहेब, थोरात साहेब व इतर इंजिनियर, तसेच विविध संघटनेचे पदाधिकारी, लाईन स्टाफ, बंधू भगिनी, तसेच कुटुंबचे नातेवाईक असे सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा अत्यंत चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम साजरे झालेला आहे. त्यामुळं आमच्या इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशन संघटनेच्या वतीने त्यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. भविष्यात त्यांचे निरोगी आयुष्य चांगलं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
30 जानेवारी 2026 आमचे पाहुणे व वरिष्ठ तंत्रज्ञ अत्तमवाड साहेब यांचा सेवापूर्ती गुणगौरव कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेचा सर्कल सेक्रेटरी आहे आणि त्यांचं कार्य एकदम सुसंवाद जनतेशी, वसुलीबाबत मेंटेनन्स व त्यांचा कुठलाही मेंटेनन्स अपघात न होता ते सुखरूपपणे 33 वर्ष सेवा करून त्यांनी अल्पशा यामध्ये त्यांनी ते निष्ठेने काम करून आज ते सेवानिवृत्त होत आहे. त्यासाठी त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी व दीर्घ आयुष्य लाभण्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. मी सुनील साहेबराव टिप्परसे.